राजांच्या कुठल्याही किल्ल्याचं काम काम करताना अशी चूक आमच्या भविष्य काळात होणार नाही.
जय शिवराय. रायरेश्वर किल्ल्यावरती ज्या कॉन्ट्रॅक्टरनी जो काळा बाजार चालवला होता, ते सगळे लेबर त्यांच्या पद्धतीने सांगतील काय काय काळा बाजार केला होता.
अं, रायरेश्वर किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांची ज्या ठिकाणी स्वराज्याची शपथ घेतली त्या ठिकाणी दगड बसवण्याचं काम चाललं होतं आणि काम जरा कॉन्ट्रॅक्टर असतील राठोड, फॉरेस्ट ऑफिस हजारे किंवा शिंदे साहेब ह्यांच्या मार्गदर्शनाखाली काम चाललं होतं, पण काम जरा चुकीच्या पद्धतीने चाललं होतं आणि परत नव्याने काम चालू करतोय ना का चांगलं.
हजारे, शिंदे साहेब
बाबा पहिले पीसीस केली नव्हती, पण आता हे काम चालू आहे की आम्ही पाच इंची पीसीस करून काम चांगलं दर्जात करतोय. परत अशी चूक आमची गड किल्ल्यावरती आम्ही आयुष्यामध्ये करणार नाही.
करणार नाही आणि हजारे आणि राठोड यांच्यावर कठोर कठोर कारवाई झाली पाहिजे.
आणि तुमच्यावरती
आता साहेब आम्ही काय काम काय केलं? काम करणार
आम्ही कामगार आहे.
हजारांवरती पण आणि का तुमच्यावरती तुम्ही पण चुकलात ना.
चुकलं
मग या कामगारांवरती, ठेकेदार लेबरवरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे झाली पाहिजे ना. प्रशासनाने तुमच्यावर कारवाई केली पाहिजे का नाही?
झाली पाहिजे.
आणि इथून पुढे परत तुमच्याकडून चुकी झाल्यावर
आमच्या इथून पुढं की राजांच्या कुठल्याही किल्ल्याचं काम काम करताना अशी चूक आमच्या भविष्य काळात होणार नाही.
आम्ही चूक इथून पुढे करणार नाही.
कान पकडा सगळ्यांनी. मला छत्रपती शिवाजी महाराज आमच्याकडून चुकी झाली,
छत्रपती शिवाजी महाराज आमच्याकडून खरंच चुकी झाली,
पुन्हा अशी आम्ही चुकी करणार नाही,
पुन्हा अशी आम्ही चुका करणार नाही,
करणार नाही.
आम्हाला माफ करा.
आम्हाला माफ करा.
जय शिवाजी.
जय भवानी.